प्राचीन हिंदू धर्मीय आर्य हे कुठून आलेले आहेत, यांचे मूळ स्थान कोणते, या संदर्भातल्या अनेक थेरीज वेगवेगळ्या प्रकारे मांडण्यात येत असतात. आर्य म्हणजे हिंदू धर्मीयांचे पूर्वज, आर्य म्हणजे सभ्य, आर्य म्हणजे जंटलमॅन, आर्य म्हणजे उच्चकुलीन असे सुद्धा अनेक अर्थ आर्य या शब्दाचे होतात. तर हे आर्य हिंदू धर्मियाचे पूर्वज आले कुठून? तर या संदर्भातल्या ज्या अनेक थिअरीज आहेत, देशातील विदेशातील अनेक संशोधकांनी ज्या वेगवेगळ्या थिअरीज मांडलेल्या आहेत त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची थिअरी आहे लोकमान्य टिळक यांची. लोकमान्य टिळक आपल्या आर्टिक थिअरीजमध्ये आर्य कुठून आलेले आहेत या संदर्भात काहीतरी वेगळं सांगतात. लोकमान्य टिळक काय सांगतात? लोकमान्य टिळक सांगतात हे आर्य हे उत्तर ध्रुवातून आलेले आहेत. अत्यंत कठोर असलेला भौगोलिक प्रदेश, मग आर्य इथून कसे आले असतील, आर्य इथं कसे राहत असतील? टिळकांनी हे असं थिअरी का बरं मांडलेली आहे? तर लोकमान्य टिळकांनी यासाठी ऋग्वेदाचाच संदर्भ दिलेला आहे. लोकमान्य टिळक सांगतात की ऋग्वेदामध्ये सहा महिने दिवस, सहा महिने रात्र असे अनेक वेळा संदर्भ येतात. म्हणजे सहा महिने प्रकाश, सहा महिने अंधार असा जो कालावधी ऋग्वेदामध्ये येतो तर तो आजही उत्तर ध्रुवामध्ये आहे. त्यामुळं ऋग्वेदकालीन आर्य हे पूर्वी उत्तर ध्रुवामध्ये राहत असतील आणि आता ते भारतामध्ये आलेले असतील असं आपल्याला लोकमान्य टिळक त्यांच्या थेरीमधून सांगत असतात. आपल्याकडे आज सुद्धा देवशयनी एकादशी या सणाचे फार महत्त्व आहे. देवशयनी एकादश म्हणजे ज्या दिवशी श्रीमद भगवान विष्णू हे शेषशय्येवर निद्राधीन होतात आणि पुढचा काळ हा चातुर्मास म्हणून गणला जातो. म्हणजे ज्या दिवशी श्री विष्णू हे निद्राधीन होतात तो निद्रेचा म्हणजे रात्रीचा दीर्घ कालावधीचा सण, दीर्घ कालावधीचा पिरियड आज सुद्धा हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचा आहे. याचा अर्थ असा की ऋग्वेदकालीन परंपरा आज सुद्धा अशा प्रकारे जिवंत आहेत. म्हणजे दीर्घकालासाठी रात्र असणं, दीर्घकालासाठी दिवस असणं याचे उल्लेख आज सुद्धा हिंदू धर्मामध्ये येत असतात. याचं कारण हिंदू धर्मीयांचे पूर्वज हे अशा भौगोलिक प्रदेशातून आलेले आहेत की जिथं एक दीर्घ कालावधीसाठी रात्र आणि दीर्घ कालावधीसाठी दिवस आहे, अस्तित्वात आहे असं लोकमान्य टिळक सांगतात. आणि या शास्त्रीय थिअरीतून ही आर्टिक थिअरी जन्माला आले. यामधून लोकमान्य टिळक सांगतात की आर्यांचं मूळ स्थान हे उत्तर ध्रुव आहे. प्राचीन इतिहासतज्ञ किंवा प्राचीन पुरातत्वतज्ञ मॅक्स मुलर हे फार प्रसिद्ध विद्वान आहेत आणि यांनी युरोशियन थिअरी मांडलेली आहे.
आर्याबद्दलची ही युरोशियन थिअरी काय सांगते की आर्य हे युरोशियन पठारातून किंवा मध्य एशियातून ते भारतात आलेले आहेत. मग सेंट्रल एशियामधून ते भारतात आलेले असावेत ही थिअरी त्यांनी कशामधून मांडली, या थिअरीचा आधार काय आहे? तर इराणी ग्रंथ अवेस्ता आणि भारतीय ग्रंथ ऋग्वेद यांच्यामध्ये काही संकल्पना ह्या कमालीच्या सिमिलर आहेत. नाम साधर्म्य सारखं आहे, संकल्पनाचे अर्थ सारखे आहेत. त्यामुळे या सिमिलर कन्सेप्टमधून आणि या सारख्याच शब्दामधून एक असा पुरावा मिळतो की आर्यन्स हे सुरुवातीला युरोशियामध्ये राहत असावेत आणि मग तिथून ते मायग्रेट होत, तिथून ते स्थलांतरित होत ते आता भारतामध्ये आलेले असावेत. तर ही मॅक्समुलर यांची थिअरी ही युरोशियन थिअरी म्हणून प्रसिद्ध आहे. युरोपमधील एक प्रकांड पंडित विद्वान सर जॉन विल्यम्स हे आर्यन्स हे मूळ युरोपातून आलेले आहेत अशी थिअरी मांडतात. यासाठी ते भाषेचा पुरावा देतात. प्राचीन संस्कृतमध्ये येत असलेले पित्री मित्री हे शब्द लॅटिन भाषेमध्ये सुद्धा येतात. तिथं ते मॅटर पॅटर असे शब्द आहेत. त्यामुळं ग्रीक, लॅटिन, जर्मन, इंग्लिश या ज्या भाषा आहेत ज्या मुळात लॅटिनमधून उगम पावलेल्या आहेत, या भाषेमधील शब्द आणि मूळचे संस्कृत शब्द यामध्ये बरेच शब्द हे सिमिलर आहेत, त्यांचा अर्थ सुद्धा सारखा निघतो. त्यामुळे या भाषेच्या पुराव्याच्या आधारे सर जॉन विल्यम्स सांगतात की आर्यन्स हे मूळ युरोपचे आहेत आणि युरोपमधून स्थलांतरित होत ते भारतामध्ये आले आणि हिमालयाच्या पायथ्याशी राहू लागले. इथे त्यांनी ऋग्वेदाची निर्मिती केली. स्वामी दयानंद सरस्वती यांनी एकोणीसाव्या शतकामध्ये आर्य धर्माची स्थापना केली आणि त्यांनी आर्य हे मूळचे तिबेटचे आहेत असा सिद्धांत मांडला. या प्राचीन आर्याच्या चालीरीती, या प्राचीन आर्याचं सगळं जीवन हे फार आदर्श आहे आणि ते आज सुद्धा आजच्या हिंदू धर्मातल्या लोकांनी त्याचं अनुकरण करावं. आजचे जे हिंदू धर्मी आहेत ते ह्या प्राचीन हिंदू धर्मापासून दूर गेलेले आहेत. या हेतूंनी आर्य धर्माची स्थापना स्वामी दयानंद सरस्वतींनी केली आणि त्या स्वामी दयानंद सरस्वतींनी आर्य हे तिबेटमधून आलेले आहेत, आर्यांचं मूळ निवासस्थान हे तिबेट आहे असं सिद्धांत मांडलेला आहे. भारतीय विचारवंत मात्र आर्यन्स हे भारतातीलच आहेत, आर्य लोक हे कुठूनही बाहेरून आलेले नाहीत या सिद्धांतावर ठाम आहेत. डॉक्टर संपूर्णानंद, गंगानाथ झा यासारख्या अनेक इतिहासकारांनी आर्य हे भारतातीलच आहेत असं ठामपणे सांगितलेलं आहे.
भारतीय उपखंडात आढळून येणाऱ्या सारख्या चालीरीती, सारख्या परंपरा, सारखे रिच्युअल्स, ऋग्वेदातले येत असणारे सगळे भौगोलिक संदर्भ हे भारतीय उपखंडातच आर्यन्स राहत आहेत हे सांगतात. त्यामुळं आर्य हे भारतातीलच आहेत असं या भारतीय तत्वज्ञानाचं, भारतीय इतिहासकारांचं एकमत आहे. भारतीय आर्यन्स, इंडियन आर्यन्स हे कुठून आलेले असले, याबद्दलच्या वेगवेगळ्या थिअरीज असल्या तरी ऋग्वेदकालीन स्थान जिथे ऋग्वेद निर्माण झाला ते स्थान मात्र सर्वांनी एकमताने मान्य केलेलं आहे. गंगा, चिनाब, रावी, झेलम, सतलज, बियास या नद्यांच्या परिसरात आर्य राहत होते आणि इथेच त्यांनी या ऋग्वेदाची निर्मिती केली. त्यामुळे ऋग्वेदकालीन भौगोलिक प्रदेश हा सर्वमान्य आहे. हिमालयाच्या पायथ्याशी काश्मीर, जो पंजाब आहे, यामध्ये आर्यांनी आपल्या प्रारंभिक वसाहती निर्माण केल्या आणि इथेच त्यांनी ऋग्वेद लिहिला. त्यामुळं ह्या जो सात नद्यांचा प्रदेश आहे, या सात नद्यांचा प्रदेश म्हणजे सप्तसिंधूचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. हा सप्तसिंधूचा प्रदेश हा आर्यांच्या पशुपालनासाठी फार सुयोग्य होता. आर्यांनी आपले पशुधन इथेच वाढवले आणि हा परिसर किती महत्त्वाचा होता हे त्यावेळेस झालेल्या आर्यामधील संघर्षावरून सुद्धा लक्षात येते. आर्य समूहामध्ये सप्तसिंधूमध्ये कुणाच्या वसाहती राहाव्यात, यावर मालकी हक्क कुणाचा असावा, यासाठी दाशराज्ञ युद्ध झालेले आहे असा संदर्भ येतो. दहा राजांच्या, दहा आर्य समूहाच्या प्रमुखांनी या युद्धामध्ये सहभाग घेतला होता आणि हे त्यावेळेसच्या इतिहासातलं एक मोठं भीषण युद्ध होतं. त्यामुळे आर्यन्स हे या सप्तसिंधूच्या प्रदेशाला किती महत्त्व देत होते हे यावरून दिसून येतं.